पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम आदि शक्ती मुक्ता श्री गुरु वक्ते महाराज की जय.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम
सद्गुरु महाराज की जय.
महाराज की जय.
अस्तिवादी सिंधु में नाम रूप आत्मस्वरूप निज भई तत्काल निहाल.
सिंधु में नाम रूप जंजाल.
अनु अथानुमान प्रमाण निरूपणम नाम द्वितीय प्रकाश प्रारंभ. आता पहिलं प्रमाण कोणतं प्रमाण शिकलो रे आपण?
प्रत्यक्ष.
प्रत्यक्ष प्रमाण. आता दुसरं प्रमाण कोणतं आहे मग? अनुमान प्रमाण. आता या प्रकरणात आपण अनुमान प्रमाणाचा विचार करतोय. कोण्या प्रमाणाचा बोला? अनुमान प्रमाणाचा आरंभ करतोय. हा कितवा प्रकाश आहे? हा दुसरा प्रकाश. म्हणजे काय रे? दुसरा धडा, दुसरं प्रकरण सुरू. पहिलं हेडिंग घेऊ आपण, आज झालंच पाहिजे आपलं पहिलं हेडिंग. बरोबर, इतकं सोपं आहे ना, काहीच कठीण नाही. मला सगळ्यात सोपा ग्रंथ कोणता वाटते तो प्रभाकर. विचारसागर बी मला कठीण वाटते, वृत्ती प्रभाकरला सोपं वाटते. तुम्हाला विचारसागर सोपं वाटते की प्रभाकर सोपं वाटते? त्या कोणता सोपा वाटते? आम्हाला कोणत्याचं काहीच घेणं देणं नाही बाबा.
विचार विचार.
हा, तो म्हणला का? तुझं काय म्हणणं आहे? अरे तुझं रक्षा हा, त्याचं तेच म्हणणं आहे की बा ह्या दोघांच्या फंदात तुम्हाला आम्हाला काऊन पाडलं बा तुम्ही? जर तो म्हणत असेल अक्षय, जर रूपकाच्याच जर भाषेत बोलायचं झालं बा, रूपक अलंकार वापरून जर बोलायचं झालं दोन ग्रंथांविषयी, तर विचारसागर हे खालची पाऊ आहे, तर वृत्ती प्रभाकर हे वरची पाऊ आहे, आणि त्या जात्यात टाकणारं धान्य म्हणजे आम्ही आहोत. विचारसागर रूपी खालची पाऊ आणि प्रभाकर हे वरची, आणि त्याच्यात टाकलेलं धान्य म्हणजे अक्षय. चालू आहे भरडणं. आहे ना बापू, बरोबर आहे ना? हेडिंग झालं पाहिजे पुरं. हा, करायचं भित्ती सुरुवात. हा, अनुमिती सामग्री का लक्षण और स्वरूप. अनुमितीच्या सामग्रीचं, सामग्री कशाला म्हणतात कोण सांगेल? हातवर करा. तेवढा आलं बरं रे सामग्री. सांग रे अक्षय.
कारणाच्या समुदायाला.
हो, कारण के समुदाय को सामुग्री कहे. कारणाच्या समुदायाला काय म्हणतात रे? सामुग्री म्हणतात. आता आपल्या मतानुसार सामुग्री म्हणजे काय? पनीर, मसाला. आपलं आपली सामुग्री म्हणजे पाणीपुरी, हेच आहे ना आपली सामुग्री. हा, बासुंदी हो उद्या उद्या दादा महाराजची बासुंदी हो बाबा.
तो घरूनच आणीन दूध त्याच्या घरा जर्सी गायाची. तर हा अनुमितीची सामुग्री म्हणजे काय रे पोरं? अनुमितीचे कारणाचा समुदाय. कळते ना तुम्हाला एवढं? आता अनुमितीच्या कारणाचा समुदाय आणि त्या समुदायाचं काय सांगणार आहे? लक्षण आणि स्वरूप, अशा दोन्ही गोष्टी सांगणार आहे.
स्वरूप.
चला आपण भळभळ वाचून घेऊ आता. अनुमिती प्रमा का जो करण होवे सो अनुमान प्रमाण कहिए है. काय आहे का नवीन झालेलं आहे ना? अनुमिती प्रमेच्या करणाला अनुमान प्रमाण असे म्हणतात.
म्हणतात.
लिंग ज्ञानजन्य जो ज्ञान सो अनुमिती कही है. लिंग ज्ञानापासून जे ज्ञान होतं त्याला अनुमिती म्हणतात. कोणतं, कशापासून होणार ज्ञान? लिंग. लिंग कशाला म्हणतात रे? लीनम अर्थम गमयती इति लिंगम. लीनम अर्थम गमयती इति लिंगम. लीनम अर्थम गमयती इति लिंगम. लीन म्हणजे काय रे पोरं? गुप्त. लीन म्हणजे काय? गुप्त. लीन अर्थाला गमयती म्हणजे जाणवून देते. गुप्त अर्थाला जे जाणवून देते त्याला लिंग असे म्हणतात. कोण्या अर्थाला जाणवून देते बोला? हा, गुप्त अर्थाला जे जाणवून देते त्याला काय म्हणतात रे? लिंग. गुप्त अर्थाला जे जाणवून देते, ए लाईट गेली का?
हे काय?
त्याला लिंग म्हणतात. गुप्त अर्थाला जे जाणवून देते त्याला लिंग म्हणतात. मग लिंग ज्ञानजन्य जे ज्ञान असते त्याला अनुमिती म्हणतात. म्हणजे काय? माझ्याकडे लक्ष द्या बघा. लिंग म्हणजे काय? गुप्त अर्थाला जे कळवून देते, जाणवून देते त्याला काय म्हणतात? लिंग. मग लिंग ज्ञानापासून जे ज्ञान होते त्याला अनुमिती म्हणतात. म्हणजे काय झालं रे मग? लिंग ज्ञान हे अनुमान प्रमाण झालं. कारण अनुमिती कशापासून होणार? अनुमानापासून होणार. आणि लिंग ज्ञानापासून अनुमिती होते म्हणजेच लिंग ज्ञान काय आहे? मग अनुमान आहे. माझं लिंग ज्ञान उदाहरण देतो तुम्हाला. समजा बा डोंगर आहे आणि डोंगरातून धूर निघून राहिला. काय निघून राहिला?
धूर.
अग्नी दिसली नाही. अग्नी तुम्हाला दिसलेली पेटी विसरले घरी. एक म्हण म्हण एक म्हणते गळ्या बिडी प्या वाटते, दुसरा म्हणते पेन बा, मग काय पे बा, पेटीच विसरलो. तिसरा म्हणते खरं सांगू काय, मरेतले का चहाची तलप लागली. तो मग पेन बा, मग तू चहाला पेटवलं मी अजर पेटीच विसरलो ना घरी. मग एकाला प्यायचा होता चहा, एकाला प्यायची होती बिडी, एकाला वळ्याचा होता.
चार.
काय रे? गांजा गांजा गांजा. ए गांजा कोण कोण बघितलेलं सांगा? खरं बघितलेलं आहे? कसा काय बघण्याचा प्रसंग आला? हा,
गावात एक
तू तिथे पाहायला गेलता? हो. मी तुला स्पेशल यात्राची टूर काढली होती का तिकडे की आज आपल्याला गांजा पाहायचा आहे. मग कसं हा अडप झडप मध्ये दिसलाय ना, कसं असते सांग बरं?
कसं ते तंबाखू.
तंबाखू हिरवट असते.
हिरवट.
आम्ही ना गांजा बी पाहिलाय, वळणारे पाहिला, गांजाचे झाडंही पाहिलं. आम्ही नर्मदेच्या परिक्रमेला गेलतो ना, तशी कुठेही लागेल असतं गांजाचे झाड. झेंडू असते ना झेंडू, तसंच तू पाहिला का झाड?
त्याच्यात आमच्या बाजूच्या वावरात लावला होता महिन्याभरात जवळ इथे पोलीस स्टेशनमध्ये
मग
हम्म.
पकडून
पोलीस येईल कसं काय कळालं? तू न सांगलं असेल.
सांगणे
हा,
जवळच्यानं सांगलं कोणतं सांगितलं. लय पेरला होता त्यांना भुंगाच्या
बकरेवाल्यानं सांगलं की सिस्टीमवाल्यानं सांगलं ते पाहा लागते, मंडपावाल्यानं सांगलं का रे?
भुंगाचे झेंडूचे भुंगाचे झाडं होती जंगलात लावलं.
म्हणजे बकरीवाल्यानं ओळखलं आहे ना त्या
हां, त्यांनी कट्टेच्या कट्टे भरून दिले.
कट्टीच्या कट्टी.
बापरे.
दोन का तीन कट्टे.
त्याचं पण बकऱ्यावाल्याला लय पाप लागेल. हा तुम्ही बघितलं. आता कोणाला एकाला गांजा वळायचा होता, एकाला ब्रिस्टॉल, ब्रिस्टॉलची तर लायकीची नव्हती ते समजा, आणि बकऱ्या वळणारे साधे सुधे माणसं ते, कोणाला गांजा वळायचा होता, कोणाला बिडी, कोणाला चहा. मग काय नव्हती ती काळी पेटी नाही. मग आता कसं करा कसं करा, इकडे बघितलं एका जणानं, जवळच डोंगर होता एक छोटासा, त्यातून काय निघून राहिला धूर. अग्नी दिसली का ते?
नाही.
मग अग्नी कशी आहे? गुप्त आहे. अग्नी कशी आहे?
गुप्त.
गुप्त आहे, लीन आहे, लीन आहे, गुप्त आहे. अग्नी दिसली नाही, पण अग्नी आहे हे कळालं की नाही?
हो.
ते कशावरून कळालं?
हम्म.
धुरावरून कळालं. गुप्त विषयाचं जो ज्ञान करून देते त्याला लिंग म्हणतात. मग लिंग कोण आहे?
धूर.
धूर. धुराचं ज्ञान लिंग ज्ञान. मग लिंग ज्ञानावरून जे झालं, काय झालं? अग्नीचं ज्ञान, त्याला अनुमिती म्हणतात. म्हणून धुराचं ज्ञान अनुमान प्रमाण आणि अग्नीचं ज्ञान अनुमिती प्रमाण. कळालं का नाही कळालं?
हो.
लिंग ज्ञानजन्य जो ज्ञान सो अनुमिति कहिए है. जैसे पर्वत में धूम का प्रत्यक्ष ज्ञान होई के वन्नी का ज्ञान होवे है कि नहीं, तहा धूम का प्रत्यक्ष ज्ञान लिंग ज्ञान कहिए है. म्हणून धुराचं ज्ञान हे कोणतं ज्ञान झालं रे?
लिंग ज्ञान.
लिंग ज्ञान. तासे वन्नी का ज्ञान उपजे है. मग त्याच्यावरून कोणतं ज्ञान होऊन राहिलं तुम्हाला? लिंगाच्या ज्ञानावरून वन्नीचं ज्ञान झालं ना, वन्नी का ज्ञान उपजे है. या तई पर्वत में वन्नी का ज्ञान अनुमिति है, जाके ज्ञान से साध्य का ज्ञान होवे सो लिंग कही है. साध्य कोण आहे आपल्या इथं? अग्नी.
या सगळ्या वढणारेला साध्य काय करायची आहे?
अग्नी.
अग्नीच ना. मग साध्याचं ज्ञान म्हणजे अग्नीचं ज्ञान. मग साध्य कोण आहे आपल्याला?
अग्नी.
अग्नी आहे. तर आणि त्या साध्याचं ज्ञान ज्याच्यामुळे होते त्याला लिंग म्हणतात. मग साध्य कोण आहे रे?
अग्नी.
मग तिचं ज्ञान कशावरून झालं?
धुरावरून.
झालं. मग धूर काय झाला?
लिंग.
लिंग. लिंग ज्ञान म्हणजे धुरज्ञान. लिंग कहिए अनुमिति ज्ञान का विषय साध्य कही है. अनुमिति का विषय कौन है? वन्य है. यातही वन्य का है मग साध्य. धूम ज्ञान ते बारीक लक्ष द्यायचं, अक्षरही गेलं नाही पाहिजे वाया. फक्त मी बोलतो तिकडे ध्यान द्यायचं, दुसरं काहीच नाही ध्यानात घ्यायचं. धूम ज्ञान ते वन्यरूप साध्य का ज्ञान होवे हे. हाय का या वाक्यात काही नवीन? धूम ज्ञान ते वन्यरूप साध्य का ज्ञान होवे म्हणजे काय? धुराच्या ज्ञानाने वन्यरूपी साध्याचं ज्ञान होते. यातही धूम लिंग है, व्याप्य के ज्ञान ते व्यापक का ज्ञान होवे है. यातही व्याप्य को लिंग कहे है, व्यापक को साध्य कहे है. बघा माझ्याकडे लक्ष द्या. काय आहे? व्याप्यावरून व्यापक कळत असते. लिंग हे व्याप्य असते. लिंग हे काय आहे?
व्याप्य.
आणि अनुमिती ज्याची होते, अनुमितीचं जे विषय आहे, जे साध्य आहे ते व्यापक आहे. तुम्ही व्याप्य आणि व्यापक काय आहे? जे कमी ठिकाणी राहतं त्याला व्याप्य म्हणतात, म्हणजे जास्त ठिकाणी राहतं त्याला व्यापक म्हणतात. मग आता जेव्हा बघा तुम्ही, अग्नी दिसली की धूर आहे, अग्नी असली की धूर आहे असं असते की नाही? पण अग्नी असली की धूर आहे असं नाही, धूर असला की अग्नी असते असं आहे. एखादं पंचाई, पंचाई कोणाकोणाला कळालं? तुला नाही कळालं? तुलाही नाही कळालं? आता काय करू, अकोल्यातला नाही पंचाई नाही कळालं, परसाद बी कळालं नाही वाटते, उगाच गेला हातावरून. कशाला म्हणतात?
विवेकाचा मला काम.
तर इवे खुरपे ते कामं करून देत. तुमच्याकडे काय म्हणतात त्याला? अरे याचं न्या म्हणजे याले याले गांजा समजते. हा, पण पंचाईने समजून राहिला त्याले गांजा माहिती आहे म्हणते. मग आता कळाला का पंचाई? तुमच्याकडे काय म्हणतात अकोल्यात त्याला? हा, लोहार वेगळा बे, लोहार मोठाले कामं करतात लोखंड. पंचाई म्हणजे हे छोटे खुरपे खारपे असं. लोहार वेगळा, पंचाई वेगळा.
लोहार वेगळा आणि पंचाई वेगळा. हा मग कळाला का पंचाई आता? मग जेव्हा लोहार म्हण जाऊ दे, त्या भाषेतच बोलू आपण, यायला काही किंमत नाही देऊ. लोहार लोखंड गरम करते का नाही? करते. मग तो लाल बुंद होते की नाही लोखंड, मग त्यात अग्नी असते की नाही? पण त्यातून धूर नाही निघत. म्हणजे तिथं अग्नी आहे पण धूर.
नाही.
मग जास्त ठिकाणी अग्नी राहिला की धूर राहिला?
अग्नी.
लोखाबाई स्वयंपाकघर अग्नी राहिला धूरही राहिला. आपल्या गावातला गणा बिडी पेटते तिथं अग्नी राहिला धूरही पेला. आपल्या गावातले सोमनाथ शेठ ब्रिस्टॉल पेतात, अग्नी राहिला धूरही राहिला. आपल्या गावातला भंबोले गांजा वडते, अग्नी राहिला, पटून राहिला का तुला? धूरही राहिला. आलं लक्षात? रिकाम टेकडे लोक हिवाळ्यात मस्त शेकोट्या करून बसतात, अग्नी राहिला धूर राहिला. बघा अग्नी आहे धूर आहे, अग्नी आहे धूर आहे, अग्नी आहे धूर आहे. आता बघ लोहारानं लोखंड गरम केलं, अग्नी राहिला धूरही राहिला, बरोबर? अग्नी आहे धूर नाही. मग जास्त ठिकाणी अग्नी राहिला की धूर राहिला?
अग्नी.
बरोबर. पाकिस्तान धूर तुला माया बोलून माया धूर निघून राहिला <laughs> तरी तुला कळून नाही राहिला. तर अरे पंचाई कळाला तुला? विदर्भात घिसडी तुमच्याकडे काय म्हणतात रे अक्षय त्याला?
पंचायत.
तुमच्याकडे घिसडी म्हणतात ना? तर मराठवाड्यात घिसडी म्हणतात समजा. मग घिसडी तर कळाला तुला? तो जो घिसडी आहे की नाही, तर तो जो लोखंड पेटवते तर त्या लोखंडात अग्नी आहे ना, पण काय नाही, धूर नाही. म्हणजे मग अग्नी जास्त ठिकाणी राहिला की धूर जास्त ठिकाणी राहिला? मग जो जास्त ठिकाणी राहतो त्याला व्यापक म्हणतात, जो कमी ठिकाणी राहतो त्याला व्याप्य म्हणतात. पाठ करायची गोष्ट आहे, पटली कधी तर मग बुद्धीवर अगदी चित्रंगावाने चिटकते बघा. जे जास्त ठिकाणी राहते त्याला काय म्हणतात? व्यापक. आणि जे कमी ठिकाणी राहते त्याला काय म्हणतात? मग अग्नी व्यापक आहे का धूर व्यापक आहे शुभम?
अग्नी, कारण की तिथे जास्त ठिकाणी
का? बरोबर. आता आपण बरेच ठिकाणं पाहिले ते सोबत राहतात, पण एक ठिकाण असं आहे की तिथं काय राहतो आणि काय नाही राहत.
अग्नी राहतो, धूर राहतो.
मग एका ठिकाणी का होईना धुरानं सोडलं ना अग्नीला, म्हणजे अग्नी ठरला व्यापक. व्यापक जे जास्त ठिकाणी राहत त्या पाहिजे त्याने तसंच केलं. जे जास्त ठिकाणी राहतं त्याला व्यापक म्हणतात आणि जे कमी ठिकाणी राहतं त्याला मग धूर काय झाला?
व्याख्या व्याख्या
व्याप्य. आणि अग्नी काय झाला? व्यापक.
अजून आता तुम्हाला नावं कडून राहिले, काय काय येऊन राहिले? अग्नी काय आहे? व्यापक आहे. अग्नीचं ज्ञान काय आहे? अनुमिती आहे. अजून अग्नी काय आहे? साध्य आहे. अग्नी काय आहे?
साध्य.
साध्य आहे ना, त्याचं ज्ञानच मिळवायचं आहे. धूर काय आहे? व्याप्य आहे. धूर काय आहे? लिंग आहे, लिंग. असे असे लय नावं वाढतील आता. मग कधी काही म्हणतील तर कधी काही म्हणतील तर तुम्हाला लगेच लक्षात आलं. गण्या म्हटलं काय आणि पिंट्याचा बाप म्हटलं काय, दोन्ही एकच आहे. काहीही म्हटलं तरी व्यक्ती तुमच्या पुढे यायला. यात वन्नी साध्य आहे. धूमज्ञान ते वन्नी हेच ना रे,
व्यापक साध्य काही आहे.
लिंग कहिए है, है ना, साध्य का ज्ञान होय सो लिंग कहिए है. अनुमिति ज्ञान का विषय साध्य कहिए, अनुमिति का विषय वन्नी है. अनुमितीचा विषय वन्नी आहे ना, वर आहे अजून मी ऋषीनं बोट ठेवलं त्याच्या वर आहे, तिथेच राहू दे बोट तुझं, तिथं आल्यावर बघू. याते वन्नी साध्य आहे. धूम ज्ञान ते वन्नीरूप साध्य का ज्ञान होवे है. धुमावरूनच वन्नीचं ज्ञान होते ना तुम्हाला.
हो.
वन्नीरूप साध्याचं ज्ञान कशावरून होते?
हो.
धुमावरून. याते धूम का है रे मग?
लिंग.
लिंग है. व्याप्य के ज्ञान ते व्यापक का ज्ञान होवे है. बघा माझ्याकडे लक्ष द्या, व्याप्याच्या ज्ञानाने व्यापकाचं ज्ञान होऊन राहिलं की व्यापकाच्या ज्ञानाने व्याप्याचं ज्ञान होऊन राहिलं?
व्याप्याचे
व्याप्यच्या ज्ञानाने व्यापकाचा.
सांग प्रसाद.
व्याप्याचे ज्ञानाने व्यापकाचे दूर
हा, व्याप्य कोण आहे? धूर. धुराच्या ज्ञानाने अग्नीचं ज्ञान होतं. मग ज्याच्या ज्ञानाने ज्याचं ज्ञान होतं, मग ज्याच्या ज्ञानाने कशाच्या ज्ञानाने झालं?
दूर
मग धूर. मग धूर झालं लिंग. आणि जे व्याप्य आहे तेच लिंग आहे. मग यातही व्याप्यकू लिंग कहाय है, म्हणजे व्याप्यच काय असते?
हवे.
लिंग असते. व्यापक कु साध्य काय है, व्यापकाला काय म्हणतात?
साध्य.
साध्य. आणि व्याप्तीवाले कु व्याप्य काय आहे. आता हा नवीन शब्द आहे, याचं स्पष्टीकरण करू आपण, थांबून घेऊ. मला नाही वाटत एवढं हेडिंग होईल तुमच्या. व्याप्तीवाले को व्याप्य काय है, व्याप्तीवानाला व्याप्य म्हणतात. म्हणा तीन वेळेस.
व्याप्तिवानाला व्याप्य म्हणतात. व्याप्तिवानाला व्याप्य म्हणतात. व्याप्तिवानाला व्याप्य म्हणतात.
कळालं काही वाक्य? कळालं म्हणजे पाठ झालं का? व्याप्तीवानाला काय म्हणतात?
व्याप्य.
मग आता व्याप्य कोण आहे? आपण आतापर्यंत शिकलो त्यानुसार धूर. धूर जाणे व्याप्य. मग याचा अर्थ धूर काय असेल? मग व्याप्तिवान असेल. व्याप्तिवानाला व्याप्य म्हणतात ना. तर आपल्याला व्याप्य माहित आहे कोण आहे? कोण आहे व्याप्य?
धूर.
धूर आहे. याचा अर्थ धूर कसं असेल मग?
व्याप्त.
हा, आता पुन्हा व्याप्ती कशाला म्हणतात तेवढं झालं, ते आपण पुढे बघूया. पण तुम्ही व्याप्तिवानाला व्याप्य म्हणता ना, मग व्याप्य कोण आहे आम्हाला ते माहित आहे. आम्हाला आता व्याप्तिवानाला व्याप्य म्हणा हे लक्षण नाही माहित, पण आम्ही आतापर्यंत ज्या दहा बारा उडी शिकलो त्यात आम्हाला व्याप्य कशाला म्हणतात ते कळतं. व्याप्य कोण आहे?
ते व्याप्य
व्याप्ती
व्याप्ती असते. मग याचा अर्थ धूर व्याप्तिवान असेल. मग आता व्याप्ती कशाला म्हणतात सांगा. व्याप्ती निरूपककु व्यापक कहे है. बघा, आणि व्याप्तीचा जो निरूपक असते, व्याप्तीचं निरूपण करणारा असते, त्याला व्यापक म्हणतात. मग अग्नीनं व्याप्तीचं निरूपण केलं, अग्नीनं सांगितलं व्याप्ती कुठं आहे, धुराच्या ठिकाणी. अग्नी दिसली ना तुम्हाला वेगळी, कुठं? तप्त लोहपिंडाच्या ठिकाणी अग्नी वेगळी दिसली ना, मग तिथंच अग्नीने तुम्हाला सांगितलं, भाऊ आपण वेगळा आहे बरं बाबा, धुराला सोडून राहतो. मग ते म्हणजे व्याप्तीचं निरूपण कोणा, आता व्याप्ती काय ते पुढे सांगू. कोणा केलं निरूपण?
व्यापकाने.
व्यापकाने केलं किंवा अग्नीनं केलं, किंवा जो करते त्याला काय म्हणतात? अविनाभावरूप संबंध कु व्याप्ती कहे है. बघा झालं लक्षण. व्याप्तीचं लक्षण काय रे?
अविनाभाव.
अविनाभावरूप संबंधाला व्याप्ती असे म्हणतात. म्हणा
अविनाभाव संबंधाला व्याप्ती असे म्हणतात.
अविनाभावरूप संबंधाला व्याप्ती असे म्हणतात.
अविना
अविनाभाव संबंधाला
अविनाभावरूप
म्हणा पाच वेळा.
व्याप्ती असे
अविनाभावरूप संबंधाला व्याप्ती असे म्हणतात. अविनाभावरूप संबंधाला व्याप्ती असे म्हणतात. अविनाभावरूप संबंधाला व्याप्ती असे म्हणतात.
अविनाभाव.
अविनाभावरूप संबंधाला व्याप्ती असे म्हणतात.
कोणता संबंध रे बरोबर? अविनाभाव संबंध. कोणता संबंध बोला? बघा दिसला का अविनाभाव संबंध दिसला का?
हो.
मग अविनाभावरूप संबंधाला व्याप्ती म्हणतात. व्याप्ती कशाला म्हणतात?
अविनाभाव संबंध.
मग आता ऐका, अविनाभावरूप संबंध कोणाचा कोणाशी असतो रे? व्यापकाचा व्याप्याशी असतो. बोला कोणाचा कोणाशी असतो?
व्यापकाचा व्याप्याशी.
अविनाभावरूप संबंध कोणाचा कोणाशी असतो?
व्यापकाचा व्याप्याशी.
व्यापकाचा असतो. आणि कोणाशी असतो रे?
व्याप्याशी.
व्याप्याशी असतो. अविनाभावरूप संबंध व्यापकाचा व्याप्याशी असतो. येईल ग्रंथात, बघा इकडे. आता अविनाभावरूप संबंध म्हणजे काय एवढं कळालं की व्याप्ती कळाली, कारण अविनाभावरूप संबंध म्हणजेच काय? व्याप्ती. अविनाभावरूप संबंध म्हणजेच काय? पण अविनाभावरूप संबंध म्हणजे काय? बघा आता इकडे लक्ष द्या. अ म्हणजे नाही, अ म्हणजे काय?
नाही.
नाही. विना म्हणजे काय रे? शिवाय. आणि भाव म्हणजे काय रे? राहण. शिवाय न राहणं, शिवाय न राहणं. धूर अग्नी शिवाय राहत नाही. मग म्हणून अग्नीचा म्हणजे व्यापकाचा व्याप्याशी म्हणजे कोणाशी रे?
धुराशी.
धुमाशी, धुराशी अविनाभावरूप संबंध आहे. अग्नीचा व्यापकाचा व्याप्याशी अविनाभावरूप संबंध असतो. मग बरोबर आहे, त्या अर्थही कळाला तुम्हाला. शिवाय न राहणे, धूर अग्नीला सोडून राहतो का?
नाही.
म्हणजे मग अग्नीचा धुराशी कोणता संबंध आहे?
अविनाभाव.
अविनाभाव. आणि का रे धूर अग्नीला सोडून राहते का?
नाही.
हा, नाही राहत. पण अग्नी मात्र धुराला सोडून राहते.
राहते.
अग्नी धुराला सोडून राहते, म्हणून व्याप्याचा व्यापकाशी, धुराचा अग्निशी विनाभाव संबंध, शिवाय राहते.
अग्निशी.
विना म्हणजे शिवाय, भाव म्हणजे राहणं. येईल पुढे ते येईल. विनाभाव संबंध कळालं का? अविनाभावरूप संबंध व्यापकाचा व्याप्याशी असतो, म्हणजे कोणाचा?
अग्नीचा
अग्नीचा धुराशी. म्हणजेच काय? आणि ह्या अविनाभावरूप संबंधांबरोबर यालाच काय म्हणतात?
व्यक्ती.
व्याप्ती म्हणतात. अविनाभावरूप संबंधालाच काय म्हटलं जातं? चला वाचून घेऊ मग आता. अविनाभावरूप संबंध को व्याप्ती कहे, जैसे धूम विषय वन्नी का अविनाभावरूप संबंध है. कळालं का? वन्नीचा धुराशी अविनाभाव संबंध आहे. कोणाचा कोणाशी अविनाभाव संबंध आहे?
अग्नीचा धुराशी.
थोडस शास्त्रीय भाषेत बोला. व्यापकाचा व्याप्याशी अविनाभावरूप संबंध असतो, आणि तो अविनाभावरूप संबंध असणं यालाच काय म्हणतात रे?
व्याप्ती व्याप्ती.
व्याप्ती. अविनाभावरूप संबंध को व्याप्ति कहे है, जैसे धूम विषय वन्नी का अविनाभाव रूप संबंध है, सोई धूम विषय वन्नी की व्याप्ती है. म्हणून अग्नीची, माझ्याकडे बघा, अविनाभावरूप संबंध म्हणजे व्याप्ती ना, अग्नीचा अविनाभाव धुराशी आहे. काय काय
अग्नीचा अविनाभाव धुराशी आहे.
म्हणजे संबंध, अविनाभाव संबंध धुराशी.
आहे.
हे आता थोडं अविनाभाव संबंध म्हणजे व्याप्ती ना, मग तो शब्द टाकून बोला. अग्नीची व्याप्ती धुराच्या ठिकाणी आहे. कळालं का नाही कळालं? अग्नीची व्याप्ती धुराच्या ठिकाणी आहे. यात सोयी धूम विषय वन्नी की व्याप्ती, यात धूम वन्नी का व्याप्य आहे. म्हणून धूम काय झाला? वन्नीचं व्याप्य.
व्याप्य.
किती बिंदू झाले?
तेवीस.
ता व्याप्तिरूप संबंध का निरूपक वन्नी है. ते व्याप्तिरूप जो संबंध आहे म्हणजे अविनाभावरूप जो संबंध आहे त्याचा निरूपक कोण आहे रे? वन्नी आहे. याती धूमका व्यापक वन्नी आहे. धुमाचं व्यापक कोण झालं?
वन्नी.
वन्नी. आणि धूर काय झाला रे प्रसाद? मग व्याप्य. धूर काय झाला? व्याप्य. वेळ आहे ना तुला?
पंचांगाचं घ्यायला पाहिजे काय. हा, तर ता व्याप्तिरूप संबंध का निरूपक वन्य या ते धुमका व्यापक वन्य. ज्या विना, ज्या म्हणजे वन्य, ज्या म्हणजे कोण रे?
वन्नी.
ज्या विना म्हणजे वन्नी शिवाय जो होवे नाही, जो म्हणजे कोण रे?
धूर.
धूर. ज्या विना जो होवे नाही म्हणजे वन्नी शिवाय धूर होत नाही. ताका, ता म्हणजे रे वन्नी, ता म्हणजे काय रे?
वन्नी.
वन्नी. ताका अविनाभावरूप संबंध तामे, ता म्हणजे रे धूर, धुराच्या ठिकाणी आहे. ज्या विना जो होवे नाही, चा म्हणजे वन्नी, जो म्हणजे धूम, ताका, ताका म्हणजे वन्नी का अविनाभावरूप संबंध तामे, ता म्हणजे रे धूर, म्हणजे वन्नीचा अविनाभाव धुराच्या ठिकाणी आहे.
धूर
वन्नी विना धूम होवे नाही, यातही वन्नी का अविनाभाव रूप संबंध धूम में है. म्हणून वन्नीचा अविनाभाव रूप संबंध कोणाशी आहे? धुराशी. वन्नी में धूम का अविनाभाव नाही. बघा उलट केलं, वन्नीचा धुमाशी अविनाभाव आहे, वन्नीच्या ठिकाणी धुमाचा अविनाभाव आहे का? मग वन्नीच्या ठिकाणी धुमाचा कोणता आहे रे?
विनाभाव.
बरोबर, विना. वन्नी विना धूम होवे नाही, याती वन्नी का अविनाभाव रूप संबंध धूम में है. वन्नी में धूम का अविनाभाव नहीं, का है ते? तप्त लोह पिंड में धूम विना वन्नी है. तापलेल्या लोखंडाच्या ठिकाणी धुमाला सोडून अग्नी आहे ना. हम्म. यातही धूम का व्याप्य वन्नी नहीं. धूम व्याप्य आहे की वन्नी व्याप्य आहे रे? धूम व्याप्य आहे, वन्नी व्याप्य नहीं. वन्नी का व्याप्य धूम है. वन्नीचा व्याप्य कोण आहे?
धूम.
धूम व्याप्य आहे. तैसे रूपका. हा, आता वेगळा विषय सुरू झाला, तो उद्या बघू. ओम.
पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते.